कोल्हापूरच्या सर्किट बेंचच्या कामकाजाला आजपासून प्रारंभ झाला. तिन्ही बेंचसमोर आज एकूण तीनशे खटल्यांचं कामकाज चाललं. या निमित्तानं सहा जिल्ह्यातील पक्षकार आणि वकिलांची न्यायालयात वर्दळ दिसून आली. सर्किट बेंचच्या कामाला सुरुवात झाल्यानं न्यायालय परिसरात पोलिसांनी कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवली होती. तसंच या परिसरात नो व्हेकल झोन करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापुरात सुरू झालं. त्यामुळं Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या सहा जिल्ह्यातील पक्षकारांचा वेळ आणि पैसा वाचणार आहे. रविवारी शानदार सोहळ्याद्वारे जल्लोषी वातावरणात सर्किट बेंचचं उद्घाटन झालं. त्यामुळं सहा जिल्ह्यातील वकील, पक्षकार आणि नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. आजपासून सर्किट बेंचच्या कामाला सुरुवात देखील झाली. आज सकाळपासूनच cpr समोरील सर्किट बेंचच्या परिसरात वकील आणि पक्षकारांनी गर्दी केली होती. न्यायालयात सोडण्यासाठी स्कॅनिंग मशीन बसवण्यात आलंय. ज्यांचं काम आहे अशाच पक्षकारांना आणि वकिलांना न्यायालयात प्रवेश दिला जातोय. न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या डिव्हिजनल बेंचसमोर एकोणऐंशी खटले, तर न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांच्या सिंगल बेंचकडं चौऱ्याहत्तर आणि न्यायमूर्ती एस जी चपळगावकर यांच्या सिंगल बेंचकडं एकशे सत्तावन्न खटले आले. दरम्यान सर्किट बेंच परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला असून सर्किट बेंच बाहेरील रस्त्यावर पार्किंग करण्यास मनाई आहे. त्यामुळं पोलीस कर्मचारी या परिसरात एकही वाहन थांबवून देत नव्हते. वकील आणि पक्षकारांच्या वाहनांची पार्किंग व्यवस्था दसरा चौकात करण्यात आली आहे, पण ती जागासुद्धा कमी पडू लागली आहे. दरम्यान सर्किट बेंच समोरील रस्त्यावर वाहतुकीचा ताण येऊ नये यासाठी सीपीआरमध्ये येणाऱ्या रुग्णवाहिका आणि खाजगी वाहनांना राजर्षी शाहू स्मारक समोरील सीपीआरच्या प्रवेशद्वारातून प्रवेश दिला जातोय. दुपारी दीड ते अडीच दरम्यानची सुट्टी वगळता आज संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत Kolhapur सर्किट बेंचचं कामकाज सुरू राहिलं.